दोन चारचाकी वाहनात समोरासमोर धडक, एक जखमी. दिग्रस आर्णी मार्गावरील सावंगा बुजुर्ग रस्त्यावरील घटना. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. दिग्रस आर्णी मार्गावरील सावंगा बुजुर्ग जवळ दोन चारचाकी वाहनात समोरासमोर धडक झाल्याने एक जण जखमी झाल्याची घटना नऊ एप्रिल दुपारी पाच वाजताच्या दरम्यान घडली. शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त तथा राज्य सफाई कामगार आयोगाचे माजी अध्यक्ष रामोजी पवार हे आपल्या किया कंपनीच्या चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस सी जे बारा साठ ने नागपूर येथे लग्न समारंभासाठी आर्णी मार्गे जात असताना आर्णीवरून दिग्रसकडे येणाऱ्या इंडिका कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक एम एच एकोणतीस ए डी अठ्ठावीस सदतीस मध्ये समोरासमोर भीषण अपघात झाला. यामध्ये शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त तथा राज्य सफाई कामगार आयोगाचे माजी अध्यक्ष रामोजी पवार यांच्या चेहऱ्याला मार लागून गंभीर जखमी झाले आहे. त्यांना तात्काळ प्राथमिक उपचार ग्रामीण रुग्णालयात करून पुढील उपचारासाठी आरोग्यधाम येथे हलविण्यात आले आहे. दोन्ही चारचाकी वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली असून दोन्ही वाहनाचे समोरील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेची तक्रार दिग्रस पोलिसात पवार यांनी केली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस सहकारी करीत आहे.